नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण बिर्याणीला देखील मागे टाकेल असा KOLAMBI BHAT बघणार आहोत. अतिशय टेस्टी होणार आहे हा, कारण यात इतर अनेक मसाल्यांबरोबर आपण ओल्या नारळाचा देखील वापर करणार आहोत आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत. कुठलं ते तुम्हाला पुढे व्हिडिओ बघताना कळेल. प्रथम आपण हिरवं वाटण करून घेणार आहोत. ही रेसिपी करताना आपण मिक्सरचा परत परत वापर करणार आहोत. आपल्याला हिरवं वाटण केल्यानंतर नारळाचं दूध देखील काढायचं आहे आणि इतरही एक दोन वाटणं करायची आहेत. तर इथे आपण ओल्या खोबऱ्याचे मूठभर तुकडे घेतलेले आहेत, 3-4 हिरव्या मिरच्या आहेत, 4 लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीचे देठ देखील घेतलेले आहेत, कारण आपल्याला हे सगळं वाटायचं आहे. हे बघा, हिरवे देठ आहेत ते सुद्धा घेतलेले आहेत. आता हे आपण सगळं एकत्र वाटणार आहोत आणि बाजूला ठेवणार आहोत. त्यानंतर भरपूर लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 15-20 लसणाच्या पाकळ्या आहेत, 1 इंच आलं आहे, हे सुद्धा आपण वेगळं वाटून बाजूला ठेवणार आहोत. हे आपण हिरव्या वाटणाबरोबर वाटायचं नाही आहे, वेगळं वाटायचं आहे. हे अर्ध्या नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त देखील घेऊ शकता नारळाचं दूध, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून ठेवलेले आहेत. आपण ही सगळी तयारी आधी करून ठेवतोय. त्यानंतर हे सोडे आहेत. सोडे म्हणजे कडकडीत उन्हात वाळवलेली कोलंबीच असते. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, अगदी 4-5 वेळा कोमट पाण्यातनं स्वच्छ धुवून त्यानंतर आपण त्याचा वापर करणार आहोत. हे हिरवं वाटण तयार झालेलं आहे आपलं. सुरुवातीला जे दाखवलं ओलं खोबरं आणि कोथिंबीर, मिरची, लसूण याचं. त्यानंतर हे आलं लसणाचं वाटण वेगळं आहे, हे तयार झालेलं आहे. आणि आपण 2 छोट्या लिंबांचा रस काढून बाजूला ठेवलेला आहे, हा लिंबाचा रस आहे. त्यानंतर 2 वाट्या कोलंबी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे सोलून, आतला काळा धागा देखील काढून टाकलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशा प्रकारची ही कोलंबी आहे. कोलंबीबरोबर आपण फ्रोझन हिरवा वाटाणा देखील घालणार आहोत आणि ही पावडर कसली आहे हे मी तुम्हाला पुढे सांगते. आता ज्या भांड्यात आपण KOLAMBI BHAT करणार आहोत ते भांडं गॅसवर ठेवून थोडं जास्त म्हणजे 3-4 टेबलस्पून तेल आपण त्यात घातलेलं आहे. तेल तापल्यावर त्यात खडे मसाले घालायचे आहेत, दालचिनी, लवंग, मिरे आणि एक मसाला वेलची. त्यानंतर आपण जे बारीक चिरून ठेवलेले कांदे होते ते यावर घालणार आहोत. कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. मीठ टाकलं कांदा परतवताना की तो पटकन परतवला जातो आणि मऊ देखील होतो, म्हणून आपण याच स्टेजला त्यात मीठ घालून घेणार आहोत चवीप्रमाणे.
चांगलं परतवायचं आहे. कोलंबीचं आणि तांदळाचं खास असं प्रमाण काही नसतं, परंतु आपण 2 वाट्या कोलंबीला 2 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ धुवून आपण बाजूला ठेवला आहे. साधारण 15-20 मिनिट तरी तो आधी धुवून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण यात लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसूण जे वाटून ठेवलं होतं ती ही पेस्ट आहे. आता ती चांगली मिक्स करून याबरोबर परतवून घ्यायची आहे. लसणाचा कच्चा वास निघून गेला पाहिजे. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा, करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवा कशी झाली ते. आणि तुम्ही यात आणखी वेगळं काय टाकता, कुठले मसाले टाकता ते सुद्धा मला कॉमेंट करून नक्की कळवा. आता हे साधारण अशा रंगावर आल्यानंतर त्यात आपण पुढील पदार्थ घालणार आहोत. हे बघा, छान परतवून झालेलं आहे. हिरवं वाटण जे आपण केलेलं आहे ते आता घालायचं आहे यात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतवायचं आहे चांगलं. लक्षात ठेवा, ओलं खोबरं खूप घालायचं नाही आहे, नाहीतर भात चोथ्यासारखा लागतो. अगदी प्रमाणातच घालायचं आहे. आपण दूध काढून घेतलेलं आहे ते तुम्ही वाढवू शकता, नारळाचं दूध. आता यावर आपण कोलंबी घालून परतवून घेणार आहोत. थोडी एक 2-3 मिनिट परतवायची आहे. त्यानंतर आपण हळद घातलेली आहे त्यात अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट आहे, आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. हे कमी तिखट असल्यामुळे मी 1.5 चमचा घातलेला आहे. शिवाय आपण हिरव्या मिरच्या देखील वापरलेल्या आहेत हिरव्या वाटणात, आणि फोडणीत काळी मिरी देखील घातलेली आहेत. हे लक्षात ठेवून आपण तिखट घालायचं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं आहे आणि परतवायचं आहे. त्यानंतर यात आपण लिंबाचा रस घालणार आहोत. लिंबाचा रस घालायचा नसेल तर कोकम आगळ देखील या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. कोकम भिजवून ते कुस्करून त्याचं पाणी काढून देखील इथे वापरू शकता. परंतु आंबट मात्र काहीतरी घालायला हवंच माशांच्या पदार्थाला. दही आपण घालत नाही माशांच्या पदार्थांना. हा लिंबाचा रस घालून घेतलेला आहे. प्रत्येक पदार्थ घातल्यानंतर आपण ते एकदा हलवून घ्यायचं आहे. लिंबाचा रस चांगला मिक्स झाल्यानंतर आपण त्यात धनेपूड घालणार आहोत. 1.5 चमचा धनेपूड आणि अर्धा ते पाऊण चमचा बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला नसेल तर तुम्ही घरातला गरम मसाला देखील इथे वापरू शकता, किंवा मसाले भाताच्या मसाल्याची मी रेसिपी दाखवली आहे पूर्वी, त्याची लिंक देते, तो बनवूनसुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपण भात करून घेऊयात. साजूक तुपात करायचा आहे शक्यतो, नाहीतर तेल वापरलं तरीही चालेल, परंतु साजूक तुपाने खूप छान टेस्ट येते. यात परत आपण खडे मसाले घालणार आहोत.
अर्धे खडे मसाले आपण कोलंबीत घातलेले आहेत आणि अर्धे यात घातलेले आहेत. 2 तमालपत्र देखील घातलेले आहेत. त्यानंतर आपण जो 2 वाट्या बासमती तांदूळ अर्ध्या तासासाठी धुवून ठेवला होता तो यावर घालून घ्यायचा आहे. बासमती तांदूळ नसेल तर घरात रोजच्या वापरातला जो तांदूळ आहे तो वापरलात तरीही चालेल. छान परतवून घ्यायचा आहे. चांगला परतवल्याने तो छान मोकळा होईल नंतर. आता या कोलंबीवर हा घालून घ्यायचा आहे परतवल्यानंतर. प्रत्येक घरातली कोलंबी भात करण्याची पद्धत वेगळी असते. ही माझी पद्धत मी तुम्हाला दाखवते आहे. तुम्ही आणखी वेगळं काय करता ते देखील तुम्ही कॉमेंट करून मला सांगू शकता. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर आपण नारळाचं दूध त्यावर घालून घेतलेलं आहे आणि गॅस मोठा ठेवून नारळाचं दूध आटू द्यायचं आहे. यात भात थोडा शिजू द्यायचा आहे. अर्थात आपल्याला पाणी घालायचंच आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे बाजूला, परंतु सुरुवातीला आपण नारळाचं दूध यात ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आहे. आता हे गरम पाणी घातलेलं आहे. तांदळाच्या दुप्पट पाणी असतं, परंतु आपण नारळाचं दूध देखील घातलेलं आहे, ते वजा करून पाणी घालायचं आहे त्यात. हा गरम मसाला घातलेला आहे आधी सांगितल्याप्रमाणे. आता हे सगळं मिक्स करायचं आहे. कोलंबी भात बिर्याणीसारखा मोकळा फडफडीत नसतो, थोडा ओलसर असतो, त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. आता हा फ्रोझन वाटाणा घातलेला आहे आपण यात. महत्त्वाचा एक इन्ग्रेडियंट अजून घालायचा बाकी आहे, तो आता आपण घालतो आहोत. तुम्हाला जे सोडे दाखवले सुरुवातीला ते कुरकुरीत तळून घेऊन त्याची मिक्सरमधनं पावडर केलेली आहे आणि ती यावर घातलेली आहे. भात अर्धा होत आल्यानंतर ती घालायची आहे, त्यामुळे अगदी प्रत्येक कणाला कोलंबी भाताची टेस्ट येते. खूप सुंदर टेस्ट येते सोड्यांमुळे आणि कळून येत नाही, सोडे घातल्याचं कळून येत नाही, कारण आपण ती पावडर करून घातलेलं आहे. हे बघा, आपला भात झालेला आहे. वरनं कोथिंबीर भुरभुरायची आहे आणि सर्व करायचा आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवा कोलंबी भात कसा झाला आहे ते.